पैठण तालुक्यातील गावठाण जागेवरील प्लॉट व गायरान अधिकृत करून शासनानं काढलेले परिपत्रक रद्द करणे नसता राष्ट्रवादी काँग्रेस दिनांक 8/8/2025 रोजी धरणे आंदोलन करणार असल्याबाबतचं निवेदन आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं देण्यात आलं आहे. याविषयी अधिक माहिती अशी की माननीय पालकमंत्री संभाजीनगर यांनी 12 जुलै 2025 रोजी झालेल्या बैठकीत विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी संभाजीनगर यांना मुंबई हायकोर्ट यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातील सरकारी गावठाण जागेवरील घरे व गायरान जमिनीवरील अतिक्रमण काढण्याबाबत कारवाई न केल्यानं तीव्र नाराजी व्यक्त करून तात्काळ अतिक्रमण काढावे असे कडक शब्दात आदेश दिलेले आहे. त्यानुसार 16 ऑगस्टपासून ते 25 ऑगस्टपर्यंत अतिक्रमण काढण्याचे कडक शब्दात आदेश दिलेले आहेत. पैठण तालुक्यातील यात 43 गावांचा समावेश आहे. परंतु पैठण तालुक्यातील सरकारी गावठाण जागेवर व गायरान जमिनीवर सर्वजण हे धरणग्रस्त दारिद्र्य रेषेखालील कुटुंब असून शासनानं त्यांना 1978पासून सभता झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमध्ये घरकुल योजनेचा लाभ दिलेला असून गायरान जमिनीवर गेले अनेक वर्षांपासून ताबा असून या सर्व जागेची व जमिनीची ग्रामपंचायत सातबारा उतार्यावर नोंदी असून हे सर्व लोक ग्रामपंचायत महसूल विभागात घरपट्टी पाणीपट्टी भरतात. यापूर्वी सन 2018मध्ये व सध्याच्या सरकारनं पूर्ण 500 स्क्वेअर फूट जागा त्याच्या नावावर नियमित करून उर्वरित जागा बाजारभावाप्रमाणे सरकारकडे पैसे जमा करून प्लॉट व जमिनी त्यांना नियमित करून देण्याचे आदेशित केलेले आहे. अशी माहिती पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे व पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी दिले. शासन निर्णयानुसार 20 जुलै ते 25 जुलैपर्यंत जागेचं सर्वेक्षण करणं, 25 जुलै ते 31 जुलैपर्यंत प्रत्यक्ष शासकीय जमीन व गायरान जमिनीचं अतिक्रमण नोंदणीबाबत खात्री करणे, 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्टपर्यंत अतिक्रमणे काढण्यासाठी नियोजन करून बंदोबस्त घेणे, 16 ऑगस्ट ते 25 ऑगस्टपर्यंत अतिक्रमण काढून अहवाल देणे असे निर्देश असताना आजपर्यंत सरकारी यंत्रणाने जनतेला कोणतीही माहिती किंवा कल्पना दिलेली नाही. याची नोंद व दखल घ्यावी असं निवेदन व इशारा आज पैठणचे तहसीलदार विजया पवार यांना देण्यात आला आहे. पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, पंचायत समितीचे माजी सभापती मोहम्मद हनीफ, माजी chairman Mushtaq Pathan, vice chairman Asif Pathan, तुळजापूरचे कैसर पठाण, कुरण पिंपरीचे अजिज पठाण, मुसा शेख, हबीब पठाण व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक डॉक्टर गुलदाद पठाण, बुलंद आवाज, पैठण.